हाय, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, कालचा ब्लॉग अपलोड केलाय, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्ही ब्लॉग बघता पण काय सबस्क्राईब करत नाही. आणि यूट्यूबला पण जसं प्रेम देत आहे तसं इंस्टाला पण प्रेम द्या, म्हणजे आपले लवकरच फॉलो पण आणि सब सबस्क्राईब पण वाढतील. तर चला, आंघोळ करून घेतो, आवरून घेतो. आवरून झालं आहे आणि रील अपलोड केली, तर जा लवकर इंस्टाला, इंस्टाची लिंक दिली आपण डिस्क्रिप्शनमध्ये, तर लवकर जा, फॉलो पण करून घ्या आणि रील कशी वाटते नक्की कमेंट करा. तर चला, आजचा दिवस कसा जातो बघू. आत्ता जस्ट आंघोळ बिंघोळ करून आवरून घेतलं आहे, खाली जातो, बघू जेवायला काय केलं आहे. गल्लीत पण तर कोणीच नाही आज. आणि आज गेलो तर रात्री आपण जाऊ वाघ पाहायला, तर तुम्हाला दाखवलंच ते. तर चला बघू खाली काय केलं जेवायला. जाऊ खाली, बघू काय केलं आज. चला, कांदे टमाटे कापते मम्मी, कैरी खाऊन घेऊ तोपर्यंत, मग बघू आज काय बनवते. कुरकुरे आणले, खाऊन घेऊ तोपर्यंत मम्मी अंडे बनवते. चला खातो हे पटापट, मग जाऊ लॅबला, आज लवकर जायचं आहे. अंड्याची चटणी, पोळी आणि कैरी. चला खाऊन घेऊ पटापट, मग जाऊ लॅबला. चला काही पेट्रोल टाकलंय, आता लॅबला जाऊ, बघू गर्दी आहे का आज लॅब. चला काही लॅबला आलोय आता जस्ट, तर बघू आज तर मामा नाही, बघू आज आपल्याला सांभाळायचं आहे पूर्ण. चला पी सी लावून घेऊ. चला सॅम्पल लावून घेऊ आता फटाफट.
आता लॅबवरनं जस्ट घरी पोचलो आहे आणि आपल्याला मटका चहा दिला आहे. तर चला चहा बिस्किट खाऊन घेऊ, मग जाऊ तालमीत. तालमीत आल्यावर भेटू आपण.
पाय पाय इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय, इकडे पाय.
घरपुश
काका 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 काय पुस घर, घर पुसा, पुसा घर, पुसा पुसा पुसा, असं पुसा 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 घर.
घरपुश घरपुश किती राहिली.
ए तू तू दुसरं राहिली दे सोडून, सोडून दे तिला. तू सोड तिचे, तू सोड ना.
Three hours later.
खाऊन घेऊ आता इडली आणि सांबर. चला खाऊन घेऊ. <laughs> नेट दुवाड.
अरे
जेवण करून आता गल्लीत बसलोय थोड्या वेळ आणि आता आम्ही इथं
लोक तर दिसत नाहीये, पण आता बघू आपण जाऊ, कारण धबधबा अजून ओपन नाही झालाय तो, तरी आपण जातोय. तर मग ते आले का लगेच आपण आता मध्ये जाऊ, त्यांची वाट पाहू. त्यावर तुम्ही एक ना सिनेमॅटिक शूटचा आणि तो सिनेमॅटिक शूट कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.
आपला तर ब्लॉग डिलीट झाला पण भाऊजीने टाकलाय आज, तर फायनली तो ब्लॉग बघू तुम्ही पण जा. चॅनलची लिंक देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, तर बघा तो.
अरे तेच म्हणतोय, त्या लाईनी का दिसत नाहीये?
तर चला भेटू आपण वरती जाऊ तेव्हा.
मी लाईनी टाकले मग दिसत का बरं?
चला काही चॅनलला नवीन असं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला आता एडिटिंग करतो, मग बघू एडिटिंगला किती वेळ होतो. रोज तर दोन वाजता आहे. चला बघू एडिट करतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. काहीच घरी आलोय आणि आता बघू शकता तुम्ही
एवढं घेऊन आला रे पुढं.
बारा सत्तेचाळीस, एक वाजलाय. मी ब्लॉग एडिट करत होतो म्हणून भूक लागली, आता खायला आणलंय. चला खाऊन घेऊ पटापट.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए. अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.